Sangli Miraj M I D C असोसिएशनच्या वतीने रक्तदान शिबिर पार पडले. असोसिएशनच्या एम I D सीमधल्या सभागृहात रक्तदान शिबिर होते. असोसिएशन आणि टी एल सी ग्रुप सांगली यांनी संयोजनात भाग घेतला, त्यामुळे मोठ्या प्रमाणात रक्ताचे संकलन झाले. एम एस आय रक्तपेढीने रक्ताचे संकलन केले. विविध कारखान्यातील कर्मचारी आणि कामगारांनी रक्तदान केले. रक्ताचा तुटवडा असल्याने हे शिबिर घेण्यात आले. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
Sangli Miraj M I D C manufacture association व टी एल सी ग्रुप सांगली यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आम्ही ब्लड डोनेशनचा कॅम्प अरेंज केला आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही हा कार्यक्रम घेत असतो आणि M S I blood bank यांच्यातर्फे आपण आज हे कलेक्शन करत आहे आणि आम्हाला चांगला रिस्पॉन्स आहे. कमीत कमी दोनशे बॅग तर आज आम्ही देणार म्हणजे आहे. आणि असा सामाजिक कार्यक्रम हे आमचे असोसिएशन आणि टी एल सी आम्ही कायम करत असतो. या सर्वांना सगळ्यांच्या शुभेच्छा आणि जास्तीत जास्त लोकांनी ब्लड डोनेशन करावं असं आवाहन.